टाकळीमियात आदिवासी 8 कुटुंब अडकले पुराच्या पाण्यात. राहुरी तालुक्यातील टाकळीमिया येथील नाग ओढ्याला मोठ्या प्रमाणामध्ये पाणी आल्यानं ओढ्याकाठी रहिवासी असलेले 7 ते 8 आदिवासी कुटुंबांच्या वस्तीला पुराच्या पाण्यानं विळखा घातल्यानं 30 ते 35 व्यक्ती अडकून पडले होते. शिवसेना शेतकरी आघाडीचे रविंद्र मोरे यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत दोरखंडाच्या मदतीनं 30 ते 35 लोकांना पाण्यातून बाहेर काढून मोरवाडी येथील मराठी शाळेमध्ये सुरक्षित ठिकाणी हलविण्यात आलं. याबाबत सविस्तर माहिती अशी की राहुरी तालुक्यातील टाकळीमिया येथील नाग ओढ्याला शनिवारी रात्री झालेल्या पावसानं मोठ्या प्रमाणामध्ये पाणी आलं. या ओढ्याच्या कडेला 7 ते 8 आदिवासी कुटुंब राहत होती. त्यांच्या घरांना ओढ्याच्या पाण्यानं वेढा घातला. सर्वच जण पाण्यात अडकून पडली होती. पाण्यामुळे या आदिवासी कुटुंबांना बाहेर पडणं अवघड झालं. आदिवासी कुटुंब पाण्यामध्ये अडकल्याचं माहीत होतं. शिवसेना शेतकरी आघाडीचे रविंद्र मोरे यांना माहिती देण्यात आली. रविंद्र मोरे यांनी मिनीनाथ मोरे, विजय मोरे, काकासाहेब करपे, दीपक मोरे, किरण मोरे, पियुष शिंदे, जुगल गोसावी, किशोर मोरे आदींना समवेत घेऊन दोरखंडाच्या मदतीनं 7 ते 8 आदिवासी कुटुंबातील 30 ते 35 व्यक्ती पाण्यातून सुरक्षित बाहेर काढून मोरवाडी येथील मराठी शाळेमध्ये सुरक्षित ठिकाणी हलविण्यात आले. या आदिवासी व्यक्तींना स्थानिक डॉक्टर चौधरी यांनी वैद्यकीय मदत केली. टाकळीमिया येथील नाग ओढ्याच्या पाण्यात आदिवासी कुटुंबातील 30 ते 35 लोक अडकून पडल्याची माहिती मिळून महसूल विभागातील एकही अधिकारी या ठिकाणी फिरकला नाही. शिवसेना शेतकरी आघाडीचे मोरे यांनी या आदिवासी कुटुंबांना मोरवाडी येथे सुरक्षित ठिकाणी हलवून त्यांच्या जेवणाची व्यवस्था केली. SRB न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.